तोंडाची चव वाढवणारी अशी झणझणीत चमचमीत अशी ही भरलेली मिरची डाळ भातासोबत तोंडी लावायला किंवा भाजी वगैरे कधी घरामध्ये नसली बनवायला तर त्यावेळेस अशी ही भरलेली मिरची तुम्ही करू शकता. आणि इकडे बघू शकता इतकी भारी टेस्टी खमंग अशी भरलेली मिरची तयार झाली आहे. प्रवासात नेऊ शकता, टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही याला नेऊ शकता. खूप कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये तयार होते. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य आणि सोपी याची रेसिपी. ते हे बघू शकता अगदी मी पाच सहा अशा हिरव्या मिरच्या आणल्यात. ह्या मिरच्या सगळीकडेच भाजीवाल्याकडे भेटतात. तर मी पाच सहा घेऊन आलेत. तर मला बेसन पिठामध्ये नेहमीच करतो, तर थोडंसं जरा वेगळं करूया. तर हे बघा
किती छान अशी ही हिरवी मिरची, म्हणजे याला ढोबळी मिरचीसुद्धा बोलू शकतो. याला असं मधून लाईन कट करायची. मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे, सुकवून घेतलेल्या आहेत मिरच्या. ही अशी मधोमध चीर पाडायची, जास्त आतपर्यंत नाही पाडायची, ही अशी थोडीशी, नाही तर काय होईल तुटली जाऊ शकते मिरची. हे बघा अशी लाईन पाडून घ्यायची. खूप मस्त लागतात ह्या मिरच्या. हे बघा हे अशा कट करून घ्यायच्या मधोमध. आणि ह्याच्यामधल्या जर बी तुम्हाला काढू वाटत असतील तर काढून टाकू शकता, मला आवडतात मी ठेवून दिलेलं आहे. हे बघा आता सगळ्या मी ह्या मिरच्या कट करून घेते अशा सेम प्रोसेसनी कट करून घेतल्या आहे सगळ्या मिरच्या. हे बघू शकता याच्यामध्ये ना हाताला असं मीठ थोडंसं घ्यायचं आणि आतमध्ये याला चारी बाजूने चोळून घ्यायचं. काय होतं कधी कधी मसाल्यामध्ये ना
कमी जास्त मीठ पडून जातं. अशा वेळेस ना असं मीठ लावून याला थोडा वेळ ठेवलं ना तर चव इतकी वाढती मिरचीला आणि मस्त वाटतो खाता वेळेस. हे असं नक्की करून बघा. हे बघा असे चिमटीनी मीठ असं थोडंसंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आतून पूर्ण मिरचीला चोळून घ्यायचं मीठ. हे बघा खूप चव वाढती मिरचीनी. हे आता हे मी लावून घेते. तर मी सगळ्या मिरच्यांना मीठ लावून घेतलेलं आहे. तर मी एक वाटण केलेलं आहे, शेंगदाणे, लसूण आणि थोडेसे जिरे टाकलेत, अद्रक वगैरे टाकले नाही. बारीक असा एक चुरा करून घ्यायचा, शेंगदाणे, लसूण आणि थोडेसे जिरे टाकून. हे बघा याचं वाटण करून घ्यायचं. आता काय होतं, नेहमी आपण ह्या ज्या मिरच्या आहेत ना, ढोबळ्या मिरच्या, नेहमी आपण बेसन पिठामध्येच करतो, घरोघरी अशाच होतात. मीच खूप वेळा केल्यात अशा मिरच्या बेसन पिठामध्ये, पण हे ना असं पहिल्यांदा करते. पण बघू शकता तुम्ही इतक्या मस्त होतात ना आणि इतक्या आवडल्या की आता नेहमी नेहमी मी अशा ट्राय करणार आहे. थोडंसं मीठ टाकते कारण मिरचीला आपण लावलेलं आहे मीठ, त्यामुळं थोडं टाकायचं.
आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, हे बघा अर्धा चमचा हळद टाकली. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मसाला टाकायचा. इकडे तुम्ही मिरचीचा
कूटसुद्धा करू शकता, म्हणजे शेंगदाणे लसूणसोबत मिरचीसुद्धा वाटू शकता. तर मी अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि आता अर्धा चमचा गरम मसाला पावडर. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच असे विशेष मसाले वापरायचे नाही. हवं तर तुम्ही इथे थोडंसं सुकं खोबरं बारीक किसलेलं असतं बघा, ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स करू शकता. आणि सुरुवातीला असं
चोळून घ्यायचं सगळं हलक्या हाताने, म्हणजे सगळे जे मसाले आपण टाकलेत ना, शेंगदाणे, लसूण आणि जिऱ्याचं जे वाटण केले त्याला सेट होऊन जाईल, एकजीव होऊन जाईल. थोडंसं चिमूटभर असं पाणी टाकायचं. काय होतं, मसाला जर ड्राय ड्राय राहिला ना तर सगळा सुटला जाऊ शकतो, त्यामुळं थोडासा पॅक राहण्यासाठी ह्याला ओलावा द्यायचा. फक्त थोडंसंच किंचित असं पॅक होण्यासाठी पाणी टाकायचे. हे बघू शकता, फक्त असा थोडासा पॅक होतो मसाला. असा राहिला की ड्राय ड्राय मसाला ना
सुटला जातो आणि भरतासुद्धा येत नाही लगेच व्यवस्थित.
आता एक प्लेट घेतलेला आहे, ह्या मिरच्या ज्या कट केल्यात, मीठ लावून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपण हे थोडं थोडं सारण जे केलं आपण, म्हणजे मसाला जो केला तो ह्याच्यामध्ये टाकायचा. हे बघा, असं हलक्या हाताने प्रेस करायचं, नाही तर काय होईल, मिरची तुटली जाऊ शकते. हे असं सेट करायचं, जितका पण आता तुम्हाला हवं आहे तितका तुम्ही मिरचीमध्ये भरू शकता. हे बघा, खूप टेस्टी लागतात ह्या मिरच्या, अशा पद्धतीने नक्की करून बघा. तर मस्त भरलाय आणि मसाला थोडा थोडासा ओला असल्यामुळं अजिबात पडला जात नाही. हे बघा, असं हलक्या हाताने सेट करायचा मसाला. सेम प्रोसेसने आपण भेंडी वगैरे सुद्धा करतो, भरलेला वांग करतो, दोडका, कारलं वगैरे हे अशा पद्धतीने आपण नेहमीच करतो. पण ही मिरची एकदा अशा पद्धतीने करून बघा. हे बघा, चारी बाजूने पॅक झाला, कुठेही जराही पडला नाहीये, सांडला नाहीये. आता मी सगळ्या मिरच्या पॅक करून घेते. पटापटा लगेच असं पॅक होतात, मसाला भरला जातो. चला आता मी भरून घेतल्या सगळ्या ह्या मिरच्या. बघू शकता किती मस्त असा मसाला याच्यामध्ये पॅक झाला. पॅनमध्ये तेल तापत ठेवायचं, याच्यामध्ये थोडेसे चिमूटभर जिरे टाकायचे आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक एक मिरची घ्यायची आणि याच्यामध्ये सेट करायची.
लक्ष ठेवायची इथे आवश्यकता आहे की तुम्ही स्लोच गॅस ठेवा, हाय फ्लेम अजिबात ठेवायचं नाही. जितकं छान मंद आचेवर ह्या मिरच्या फ्राय करताना तितकी मस्ती याच्यामध्ये चव उतरते. हे बघा, अगदी मी स्लो गॅस केला आहे आणि अजिबात आता खालीवर करायचं नाही, झाकण ठेवून द्यायचं, दोन मिनटं द्यायचं आणि दोन मिनटानंतर मग झाकण काढून मग पलटी करायचं. हे बघा, आता मी सगळ्या मिरच्या सेट केलेल्या आहेत. आता याच्यावर मी झाकण ठेवते.
झाकण ठेवले, दोन मिनिटानंतर चेक करूया मंद आचेवर. हे बघा दोन मिनिटं झाले, मी अगदी स्लो गॅस ठेवलाय. हे बघा असं चमच्याच्या सहाय्याने हलक्या हाताने याला आलटीपलटी करून घ्यायचं. एका हाताने जमलं नाही तर थोडासा अजून एक चमचा साईडला घ्यायचा, जेणेकरून काय होतं पटापटा मग आपल्याला आलटीपलटी करता येते. हे बघू शकता, हे असं सहज मग अशी पलटी होती. बघा किती छान अशा मस्त आपल्या ह्या मिरच्या शेकून निघत आहे. स्किन बघा किती मस्त भाजली गेली आहे. आणि परत एकदा मग झाकण ठेवायचं आणि परत दोन मिनटं द्यायचे, कारण गॅस स्लो आहे आपला त्यामुळं. हे बघा आता परत दोन मिनटं झालेले आहेत आणि जो पण एक्स्ट्रा मसाला सुटला आहे ना तो मसाला खायची एक वेगळी मजा येते. असं खरपूस लागतो ना मस्तपैकी तो मसाला, टेस्टी लागतो. म्हणून जितका सुटला जातोय म्हणजे एक्स्ट्रा सुटतो, जास्त नाही, तर तो सुद्धा मी खाते आवडीने. हे बघा किती मसाले छान शिजलेत, मिरच्या नरम सॉफ्ट झाल्यात आणि पाहू शकता किती मस्त आपली ही भरलेली मिरची तयार झालेली आहे. चमचमीत झणझणीत अशी छानपैकी तोंडाची चव वाढणारी ही मसाला मिरची मस्त झालेली आहे. आता मी परत झाकण ठेवते आणि गॅस करते इकडे बंद, कारण मिरची झालेली आहे आपली पूर्णपणे तयार. तर गॅस बंद केलेला आहे. हे बघा आता मी तुम्हाला दाखवते आपली मिरची झाली आहे, बघू शकता तयार खाण्यासाठी. सॉरी अजून मी गॅस काही बंद केला नाही, <laughs> विसरून गेले, पण आता गॅस बंद करते. हे बघा केलेला आहे बंद. आता झाकण ठेवते आणि थोड्या वेळाने आपण याला चेक करूया. हे बघा थंड झालेल्या आहेत मिरच्या आणि हे बघू शकता, हे बघा किती छान चटपटीत अशी आपली मसाला मिरची तयार झालेली आहे. शेंगदाण्याचा कूट इतका मस्त शिजला गेलेला आहे, आतपर्यंत पूर्णपणे अशी स्टफिंग आपली पॅक झाली. तर चला आपण सर्व करूया याला गरमागरम प्लेटवर. तर हे बघा आपली झमझमीत चणचणीत तोंडाची चव वाढणारी अशी चटपटीत अशी मसाला मिरची तयार झालेली आहे. शेंगदाण्याचा कूट हे बघा, हे असा कुरकुरीत जो मसाला उरतो ना तेलामध्ये खूप भारी लागतो आणि मी तर आवर्जून खाते, मला खूप आवडतो. भाकरीसोबत चपातीसोबत मस्त लागतो. तर ह्या मिरच्या नक्की एकदा ट्राय करा, इतक्या भारी वाटतात ना खायला, भाकरीसोबत रोटीसोबत टिफिनला तुम्ही सुद्धा हे घेऊन जाऊ शकता, भाजी करायची सुद्धा गरज नाही, इतक्या छान लागतात ह्या मिरच्या. तर हे बघा किती मस्त वाटते ना, तोंडाला पाणी सुटले पाहता क्षणी, असं वाटतं लगेच उचलून खावा. हे बघा हे असा कुरकुरीत मसाला ना असा वरून शिपडायचा आणि गरम ना गरम ह्याचा आस्वाद घ्यायचा. डाळ भात वगैरे केला असेल तर अशा वेळेस तुम्ही ह्या मिरच्या करून तोंडी लावू शकतात, तर खूप मस्त असतात. प्रवासात सुद्धा तुम्ही भाकरीवर हे नेऊ शकता, रोटीबरोबर नेऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आपली ही झणझणीत चटपटीत अशी ही भरलेली मिरची म्हणजेच मसाला मिरची. अशीच रेसिपी बघण्यासाठी, छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर बघू शकता मस्त झालेलं आहे छानपैकी अशी चटपटीत आपली ही भरलेली मसाला मिरची. तर अशा पद्धतीने ही ढोबळी मिरची एकदा नक्की करून बघा,
कारण बेसन पिठात आपण नेहमीच करतो, जरा वेगळं काहीतरी ट्राय केलं पाहिजे. इतकी नरम सॉफ्ट आणि छान शिजली आहे ना, मसाला इतका मस्त झाला आहे, मला तर खरंच राहवत नाही. आता मी लगेच खाऊन घेणार आहे. तुम्ही पण या सगळे खायला आणि अशी नक्की एकदा ट्राय करून बघा, सगळेच जण आवडीने खातील चाटून पुसून. हे बघा, हा वरचा जो कुरकुरीत मसाला मी याच्यावर टाकला ना, मस्त झालाय. तर चला आता मी खाऊन घेते. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबर करा.